आज आपण हैदराबाद येथे आलेले आहोत. गुरुमाय यमुनामाय शेंदुराचे जे जे मानकरीन आहेत त्यांच्या हस्ते गेल्या अनेक वर्षापासून पूजन होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून गोरगरीब व शेतमजूर भरपूर संख्येत जाऊन महाकालीच्या पूजा अर्चना करतात. तर सर, आपण गेल्या अनेक वर्षापासून जाता, आपलं नाव काय आहे?
माझे नाव आहे. बऱ्याच वर्षापासून माता यमुना मायाच्या शेंद्राची मानकरीण यांची आम्ही पूजा करतो. आम्ही शिष्य मानलं त्यांचे, आमचे गुरु ते आमच्या मुलीच्या लग्नासाठी म्हणून ते हैदराबादला आले होते आणि हैदराबादला येऊन कार्यक्रम चांगला झाला. आमच्या लग्नाचा कार्यक्रम साजरा केला.
गेल्या किती वर्षापासून तुम्ही पूजा करता?
आम्ही यमुना माईची गेल्या 20 वर्षापासून पूजा करतो.
असं काही अनुभव आला तुम्हाला?
हो, अनुभव आहे आम्हाला. चांगली पूजा आम्हाला चांगलं होतं, चांगली भाग्याची गोष्ट आहे यमुना माय आल्यामुळे.
असं तुमचे सौभाग्यवती पण आहेत, तुम्हाला कसं वाटलं मायची हे करून?
मायची कृपामुळे आमचं जीवन धन्य धन्य झालं असं वाटतं आम्हाला.
किती वर्षापासून तुम्ही हे करता?
आमचं बचपन गेलं, आमच्या आज्या पंजापासून मायची यमुना मायच्या सेवेमध्ये असतो आम्ही. यमुना मायमुळे आमचं जीवन फुललं असं आमचा गुरु असं म्हणताना पहिलं पुरातन काळापासून आमची यमुना माय आमचे गुरु आहेत. 7 पिढी गेल्या आतापर्यंत असे आमचे यमुना मायचे शिष्यमंडळ आम्ही. तर त्याच्या शिष्यमंडळ राहण्यामुळे आमचं जीवन धन्य धन्य आहे असं वाटतं.
गेल्या अनेक वर्षापासून भरपूर भाविक येत आहेत चंद्रपूर महाकाली दर्शनासाठी. काही भाविक भक्त आहेत. सर, तुम्हाला कसं वाटलं तुम्हाला मायची पूजा करून आणि अर्चना करून यमुना मायचे काय वाटलं?
खूप छान वाटलं. यमुना माय माझं नाव मोहन काळे आहे. यमुना माय आमच्या घरी येणं, आमच्या बहिणीच्या लग्नामध्ये येणं आम्हाला खूप छान वाटलं, आनंद वाटलं.
सांगा ना, सांगा ना, अजून काय अनुभव वाटला तुम्हाला देवीच्या बद्दल?
बस तेवढंच.
आपण कुठून आले, कोणत्या ठिकाणून आले आपण?
सर, मी माझं नाव गणेश मारुती पेटवडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड असून मी या ठिकाणी आमची मावस बहीण, आमचे मेहुणे यांच्या इथं आमच्या भाषेचं लग्न होतं या ठिकाणी.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेले आहोत हैदराबाद येथे. आज गुरुमाय यमुनामाय आज हैदराबाद येथे आलेले आहेत. शेंद्राचे मानकरीन आहेत. गेल्या अनेक वर्षापासून असंख्य भाविक लोक चंद्रपूर येथे येतात आणि गोरगरीब असो, शेतकरी असो, कष्टकरी असो, गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या अनेक पिढ्यापासून महाकालीच्या दर्शनासाठी व धुरपतमाय म्हणतात, काही बांधव त्या स्वरूपामध्ये महाकाली चंद्रपूर नागरिक म्हणत असतात. आज हैदराबाद येथे आज विवाह सोहळा होता. त्या विवाह सोहळ्यासाठी आज यमुना माय विवाह सोहळ्यासाठी आले होते. तर आपलं नाव काय आहे इथे? आपलं नाव काय आहे? आपण कुठून आलेले आहात?
माझे नाव गणपती मारुती गायकवाड, मुक्काम पोस्ट पेटवडस, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून माझे गुरुवर्य श्री संत यमुनामाय देवकरी, राहणार शिंदे शेलगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील आहेत. त्यांचा आराध्य दैवत माता महाकाली चंद्रपूरची
कॅमेरे.
शेंद्राची मानकरीण आहे. आज हजारो वर्षापासून परंपरा आजही चालू आहे. त्यांच्यासोबत गाडी, बैल, घोडं आणि शेकडो असे आमच्यासारखे शिष्यमंडळ राहतात आणि आम्ही अशा आनंदाने एकमताने रात्रांदिवस 7 दिवसामध्ये आम्ही चंद्रपूर गाठतो. असं वाटते आम्हाला की पाडवा आला म्हणताना आमची खरोखरच आम्हाला मायच भेटली असं वाटते. आणि आम्ही घराकडचं सगळं काही विसरून जाऊन आमच्यासोबत लहान मुलं, थोर वयस्कर माणसं, वयोवृद्ध महिलासुद्धा राहतात आणि ते कुठल्याच प्रकारला न डगमगता उन्हातानामध्ये रात्रंदिवस चालत राहतो आणि आम्ही 7 दिवसामध्ये चंद्रपूर गाठतो. एवढे दोन मी शब्द संपले.
सर, आपण किती पिढ्यापासून जात आहात?
मी माझी पिढी हे पहिलीच आहे. मी जवळपास 26 वर्षापासून जातो. माझ्या घरातला मी पहिलाच मनुष्य आहे जाणारा. मी 26 वर्षापासून जातो.
कसा अनुभव आला आपल्याला देवीचा?
मला भरपूर अनुभव आला. मला साक्षात्कार झाला माईचा, म्हणून मी आज बी वारी सोडणार आणि इथून पुढे सुद्धा मी सोडणार नाही. हे मायच होय, माय माऊली दुनिया दावली. खरोखरच ही आमची माय आहे. यमुना माईचे उपकार आम्हाला पिटनाशी आहात. नांदेड जिल्ह्यातून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एवढा मान मिळणं हे साधी गोष्ट नाही. हजारो वर्षापासून परंपरा आज बी गोविंद माधवराव होटलवाड, राहणार शिंदी शेलगाव, तसेच त्यांचे बंधू नरबा माधव होटलवाड हे दोन्ही बंधू आज बी आपली हजारो वर्षा परंपरेची आपली जे काही जे चालू आहे रूढी आज बी चालू ठेवतात आणि इथून पुढे अशीच चालू राहो हे मी यमुना माईच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्दांना संपवतो.
काही अजून बांधव आहेत, त्यांच्याशी आज चंद्रपूर महाकाली आणि साक्षात रूपात धुरपत माय म्हणून संबोधल्या जाते आणि गेल्या अनेक वर्षापासून मराठवाड्यातले व महाराष्ट्रातील अनेक नागरिक जात असतात. आपल्याला कसा अनुभव आहे? आपलं नाव काय आहे आपलं?
माझं नाव शंकर धाराजी.
इकडे बघ कॅमेऱ्याकडे.
शंकर धाराजी माझं नाव. मी आज मला जसं कळतंय तसं मी मायची सेवा करतो. तिचा भक्त असल्यासारखं झालेला आहे.
ते मला त्याचा अनुभव झाला आहे, तर त्याच्याकरता मी तिच्या सेवामध्ये राहिलो.
किती पिढ्यापासून तुमची सेवा चालू आहे?
आता पिढ्या तर मला माहीत नाही, मग तर मला जसं कळतंय तसं.
म्हणजे तुमचे वडील जात होते का तिथं?
हां, माझे वडील देवकर आहेत, देवकर होते.
हां, अच्छा अच्छा, दुसरी पिढी आहे सध्या.
हां, ते
म्हणजे तुमच्या वडिलाचा वारसा तुम्ही चालवत आहे असं म्हणा की तुम्ही.
हां, ते जसं
म्हणजे दुसरी पिढी म्हणजे 50 वर्ष, म्हणजे एक पिढी गेली समजा तुमची.
तसं एक पिढी 100 वर्ष झाल्यासारखं
अच्छा, तुमचा मुलगा कोणी का घरातले सून बिन कोणी जातात का?
समजा. सगळे जातात आम्ही चंद्रपूर.
अच्छा, तिसरी पिढी चालू आहे समजा तुमच्या घरामध्ये.
हां, माझ्या घरात आता ही पिढी चालू आहे बघा.
आणि तुमची माय कोण आहे तुमचे?
हां, माय
म्हणजे गुरुवर्य
का इथं बसले यमुना माय.
नाव काय आहे? कसं काय वाटलं तुम्हाला यमुना मायचं?
आता मला जसं कळतंय, मी जसं तिचा सेवक झालो तेव्हापासून मला जितकं कळतंय तर तिच्या भक्तीमध्ये आहे म्या, आणि ती माय अशी आहे म्हणून माहीत झालं मला, आणि ते अनुभव बी झाला मला.
हां हां. असंख्य काही भाविक भक्त मायच्या दर्शनासाठी आलेले आहेत. सर आपलं किती वर्षापासून चंद्रपूरला जाता आणि मायचे किती वर्षापासून भक्त आहात?
बघा, आता माझं नाव राजू आहे आणि माझं आडनाव धाराजी राजू.
जोरात बोला, कॅमेऱ्याकडे बघा सर, कॅमेरा
तर यमुना माय आणि दुर्पत माय कुलदेवी महाकाली आमचे.
जोरात बोला.
माझं नाव राजू धाराजी आडनाव आणि हे धुरपत मायचे जसे माझे आज्या पज्जा आज्यापासून माताची पूजाची भक्त आहो आम्ही. आणि काय यमुना माय आणि धुरपत माय आणि मला हा माझे गुरु. आणि काय दरवर्षी यमुना मायच्या धुरपत मायच्या दर्शनाला जाणं आहे आमचं.
गेल्या किती वर्ष, अनेक वर्षापासून, किती वर्षापासून जाता तुम्ही?
आता मला जसं कळते तसं मला तर जाणं आहे.
बरं, घरामध्ये कोणी जात होते का?
आमचे वडील आमचे पप्पा.
वडील म्हणजे दुसरी पिढी आहे तुमची समजा.
हा हो.
काय अनुभव वाटला तुम्हाला देवीचा?
देवता माता आहे आमच्या आता कुलदेवी, तर तिचा मायकाचा कृपा यमुना मायच आमच्या दरबारात आले तर आमचा जन्म धन्य झाला.
असं
धुरपत माय आणि यमुना माय.
गुरुमाय यमुनामायचे शेंद्राचे मानकरीचे जे आहेत गोविंद महाराज यांचे असंख्य वर्षापासून शेकडो भाविक भक्त सांभाळून नेणे व त्यांना सांभाळून नेणे व तिथलं सगळं खाण्यापिण्याची व्यवस्था व गोविंद महाराज उत्तम रूढ्या पार पाडत असतात. गेल्या अनेक दशकापासून चंद्रपूर महाकालीचे असंख्य भक्त आणि ते सुद्धा महाकालीचे भक्त आहेत सुद्धा. सर, आपलं नाव काय आहे सर आपलं? माईक
गोविंद गोविंद माधव उटलवाड, राहणार शेलगाव, मुक्काम पोस्ट शेलगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
बोला सर.
बोला, बोला, बोला.
हं.
इकडे, इकडे.
नाही नाही, त्याला स्टॉप करा.
आणखी काही भाविक भक्त आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. आज महाकालीचे असंख्य भाविक भक्त येऊन महाकालीचे व यमुना माईचे दर्शन करत आहेत. तर शिष्य आहेत यमुना माईचे. तर सर, आपलं सर्वप्रथम आपलं नाव सांगा आणि पूरा
रामबाबू.
आपका पूरा नाम?
पूरा नाम बोलो. माइक छोड़ो, माइक छोड़ो,
हैदराबाद, अहमदगुड़ा ग्रामम.
पूरा नाम, पूरा नाम, surname, father's name, your name, father name, surname.
माइक छोड़ो, माइक छोड़ो, रुको रुको Mic छोड़ो, 2 मिनट थांबा. आपका
Sandani Rambabu, son of Narasimha, taluka Ahmadguda gram, Dammaiguda municipal, Keesara mandal, Medchal district. ये यमुना माई का शिष्य है. मैं 5 साल से चंद्रपुर जाता था, दर्शन लेते माँ का, सेवा कार्यक्रम करता. हर साल चैत्र पौर्णिमा में एक हफ्ता रहता, माँ का सेवा करता, माँ को दर्शन लेता, अच्छा देख लेते हम लोग को.
अच्छा, कैसा लगा आपका दर्शन करके वो महाकाली का?
अच्छा रहता था.
कुछ अनुभूति हुई क्या आपको? कुछ बोले आज गए साल गए वाले बाद में उसमें कुछ आपके परिवर्तन और कुछ सामाजिक व उन्नति का कुछ प्राधान्य हुई क्या आपको?
आपको देवी.
हुआ हुआ.
हाँ, क्या हुई?
घर में सुकून रहता था.
हाँ,
हर खर्चा पैसा आता, काम भी मेहनत ज़्यादा होता, कारोबार भी अच्छा रहता.
हाँ.
माँ का आशीर्वाद है वो महाकाली का, यमुना माई का, फिर गोविंद महाराज का आशीर्वाद है. अच्छा है, 5 साल से उनका आशीर्वाद से. जय जय माता.
हैदराबादहून AMK news.